वर्धा जिल्ह्यामध्ये जुलै व ऑगस्ट महिन्यामध्ये सर्वच भागात मोठ्या प्रमाणात पावसाने हाहाकार माजविलेला असून स्थानीय शेत व घरांचे मोठे नुकसान झालेले आहे. जिल्ह्यातील देवळी तालुक्यातील पुलगावच्या बाराडाजवळील नाल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पूर आला होता. त्यामुळे तेथील दोन नवयुवक व जगताप परिवारातील व शिंदे परिवारातील युवक पुराच्या पाण्यात वाहून गेल्यामुळे दोन्ही परिवारावरती मोठ्या प्रमाणात संकट कोसळले आहे. या बाबीची तातडीने दखल यांनी शासकीय दरबारी सतत पाठपुरावा करीत त्यांचा परिवाराला आर्थिक मदत व्हावी ही मागणी केली. राज्य शासनाने प्रत्येकी चार लक्ष रुपयाची मदत केलेली असून त्यांच्या बँक खात्यामध्ये ती रक्कम वर्ग करण्यात आली असून तसे पत्र पुलगाव काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुनील ब्राह्मणकर यांच्या हस्ते जिल्हा उपाध्यक्ष रमेश सावरकर, माजी नगराध्यक्ष भगवान ठाकूर, रोजगार स्वयंरोजगार विभागाचे राज्य महासचिव अश्विन शाह, जिल्हा उपाध्यक्ष पवन साहू, युवक काँग्रेसचे अध्यक्ष विजय धोपटे, माजी नगरसेवक दिलीप वळीवकर, ज्येष्ठ काँग्रेस कार्यकर्ते बंटी सोनी, अभिषेक खोडे अन्य मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पत्र प्रदान करण्यात आले.
बहुत अच्छा हुआ ये जो मदद मिली. आप सब लोगों का शुक्रिया, रंजीत दादा का शुक्रिया. रंजीत दादा के मार्फत जो मदद मिली तो उनका बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद करता हूँ.
चालू करा.
यांचे काय मुलगा हो चिरंजीव जे ते पुरामध्ये वाहून गेले, त्याचा त्यांना मदत म्हणून रणजितदादा कांबळे यांनी शासनाकडे त्या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि कोणत्याही परिस्थितीत या कुटुंबाला मदत मिळाली पाहिजे या दृष्टीने त्यांनी प्रयत्न करून आज जवळपास चार लाख रुपयाची मदत त्या कुटुंबाला दिलेली आहे. पैशाच्या माध्यमातून त्यांचं दुःख आम्ही करू करू कमी करू शकणार नाही, परंतु फुल न फुलाची पाकळी म्हणून त्यांना ती मदत शासनातर्फे मिळाली पाहिजे या दृष्टीने दादांनी अथक प्रयत्न केले आणि आज त्यांना ही मदत मिळाली. श्रीमती किरण एस शिंदे यांना ही मदत देण्यात आलेली आहे. याबाबत शासनाचे, रणजितदादा कांबळेचे आम्ही आभार मानतो. मतदारसंघाच्या लोकांच्या पाठीशी राहून त्यांचं काम कसं तत्परतेनं करता येईल या दृष्टीने त्यांनी ते प्रयत्न केलेले आहे. त्यांच्या कुटुंबावर जो आघात झाला त्यामध्ये संपूर्ण काँग्रेस कमिटी आणि आम्ही शहरातील नागरिक त्यात सहभागी आहोत. त्यांना या मदतीच्या माध्यमातून थोडी का होईना मदत मिळेल हीच आम्ही या ठिकाणी सांगतो मी. आणि त्यांच्या हुतात्म्यास, त्यांच्या घरी जे दुःख झालं त्या हुतात्म्यास शांती मिळो हीच प्रभूचरणी प्रार्थना.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.